बसले का अण्णा?
हा बसलो गाड्या जालू.
तुमची gavran येली ना, अख्ख्या गावात तुमच्याकडेच gavran आहे. मी चिकनी यायला आलतो तुमच्याकडे.
आयला जालू चिकत म्हातारीने वाटून टाकला अरे सकाळी सगळा. हा पण ज्या हा ना अरे काय झालंय जालू, पण मला जरा ना
वाटलं लय कुचमलं तुम्ही आज.
कस कसं झालं अरे, पोटात दुखात आहे, मळमळीत आहे, उलट्या होत्यात, मला जेवण नाही जायना, लय कस तरी होते गाड्या.
हा होय, अहो दवाखान्यात जायचं ना.
अरे त्या डेपोटी नेत्यात बरं का दवाखान्यात, पण आज फोनच उचली ना ते.
हा कस काय गाड्या?
काय माहीत जालू मला नेतो का दवाखान्यात, लय कस तरी होते अरे.
बघा आता आबा, चला चला मी लगेच येतो गाडी घेऊन, तुम्ही तोवर आवरा.
I I हा ने गाड्या तेवढं लय पोट दुखात अरे.
लगेच आलो एका सेकंदात.
हो चल चल.
चला लगेच चला. हळूच उतरा अण्णा, धरू का?
नाही नाही उतर.
हळूहळू हळू, गाडी राहिली मध्ये. बरं झालं का आता?
नाही रे जालू काय बरं वाटा ना हो.
अवघडच आहे बुवा अण्णा.
हा ना ते काय अवघड आहे.
अहो
काय रे, काय झालं अण्णा?
काय हे दुखणं दवाखान्यात नेलं याने जा.
दवाखान्यात कोणाला?
हा,
तुम्हाला?
हो ना पोट दुखत आहे.
अरे पोट नाही दुखत श्याम्या.
हा
आता अण्णा आहेत ना आपल्याकडे दहा पंधरा दिवसच राहणार आहेत.
काय म्हणतो,
अहो त्यांनी सांगितले तिथं डॉक्टरच्या ते कोण असतो शिष्य का काय पिये ते म्हणली.
हा
काय झालं काय पण नेमकं?
हा
पोट दुखत, गोळा आहे पोटात.
दुखत गोळ गोळ आहे.
अय्यो,
डॉक्टरांना दहा पंधरा दिवसच राहते ना अण्णा गावात. आता त्यांचे खायचे प्यायचे दिवस आहेत.
मी आलो पाच मिनिटात.
हे श्याम्या कुठं चालला आता? अण्णा फक्त आपल्या आठ दहा दिवसच आहेत. अरे बोल त्यांच्या संग दोन एक शब्द.
थांब बाबा, तू पाच मिनिटं थांब फक्त, आलो तुम्ही.
अरे थांब ना,
कुठं जाऊ नको, जालो तू अण्णा, आलो मी. हा
आयला याला कुठं काय करावं हेच कळत नाही, नुसतं आलो आलोच म्हणतोय, बस हळूच.
पिंढऱ्या दम धरणार गड्या सदा आता.
लय गुडघ्याला तारा देता तुम्ही.
काल रातभर बडी गेला नाही रे, नकोला चाष्टा करू, रातभर पाणी धरलंय.
हो नका जाऊ लय. हा पाणी धरलं आम्हाला माहित नाही तुम्हाला एवढं बाग आहे.
हम्म बागायत.
डेपुटी सदा भाऊ,
हा
हा
कळलं का तुम्हाला
काय रे, काय कळलं का
काय
अण्णाचं?
अण्णा? काय
काय आलं अन्नच काय
सात आठ दहा दिवसात सोबती आपला आता.
शंकर अण्णा? आणि काय झालं अण्णाला?
हा
अरे सकाळीच अण्णा मला काल सकाळपासून फोन लावत होता, पण मी कामात असल्यामुळे मला उचलता नाही आले. मी आता थोड्या वेळ लावणार होतो अण्णाला फोन, आणि काल बघितलाय मी अण्णा सकाळी.
ठणठणीत दिसलं मला घरापाशी.
असं ठणठणीत पण झालं ना अण्णा दवाखान्यात आले होते. आता मी ते नेमकंच गेलतो तर ते अण्णा तर काही बोललेच नाही, फार एकदम बेजार झालेत.
हा हा
जालूनच सांगितलं मला डॉक्टर असं असं म्हणले म्हणून.
काय
सात आठ दिवस सोबती आपल्याला.
आईला काय माणसाला काय होईल सांगता येत नाही.
डेपुटी
चल बाबा चला.
चला ना पटकन चला
कुठे येत घरी आहेत काय?
असं कसं काय होईन?
घरी. हा छपा डेपुटी.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, शेती मी पाहिन. तुम्ही गेले ना सगळी शेती करीन.
वय तिकडे वय तिकडे
सगळं त्यांच्या मारण्यावर तप. तुम्ही गेले तरी शेती बघा.
काय होतंय?
दुखत आहे, पोटात गोळा आलाय, मला नाही वाटत आता मी जगत म्हणून.
ए अण्णा एवढं
अण्णा अख्ख्या गावाला धीर देणारे तुम्ही, तुम्ही धीर खचावल्यावर तुम्ही तर दोन दिवसात कार्यक्रम होईल.
तुम्हाला काय झालंय? काय नाही होत तुम्हाला, काय ताप बी काय काय ताप नाही.
नाही
अहो ते डॉक्टर रिपोर्ट आणायला गेलतो ना मी, तेव्हा ते म्हणत होते म्हातारा आहे ना आठ पंधरा दिवसच जगन म्हणून.
ए झालंय खरं सांगू तू काय?
अण्णा होते संग, अण्णाला विचारा ना, अण्णा सगळं सांगते.
अय बावळाटा, माणसाला धीर द्यायचा का माणसाला फार लुटी तू फार सरणावर.
अहो, लोटीला कुठं मला सांगितलं तेव्हा.
बर बर बस गप. ते काय म्हणतोय, काय चाललंय जे वाटाची ज्याचे फडफड काय होत नाही? काय सांगितलंय बाई डॉक्टरनी, काय म्हणलंय?
डेपोटी मला नाही वाटत आता काय खरं नाही. डेपोटी काय केलं रे आयुष्यभर कष्ट सोडून, ना म्हातारीला कुठं फिरवलं ना लेकाक गेलो ना शहरात गेलो ना काही हाऊस मौज केली, कष्ट कष्टच नशिबात. दिवसभर शेतात ऊन नाही वारा काही पाहिलं नाही डेपोटी. काय माझ्याच नशिबाला आलं हे कळालं मला. रुपयाला रुपया जोडीत गेलो, खर्च नाही काय नाही, सगळं साठून ठेवलंय. पण आता एक काम करा गाड्या भाऊ, माझ्याकडून काय चुकलं असलं तर माफ करा.
नाही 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 अण्णा,
माझ्या लेकाला जपा, माझ्या म्हातारीला जपा, लई भोळी आहे ती. माझ्या जायचा टाइम झाला डेपुटी आता.
अण्णा असं नका बोलू तुम्ही.
हो अण्णा, अजून आठ दिवस सांगितलंय डॉक्टरने.
अण्णा अण्णा एवढं हे नका सांगू. बरं एक एक माझ्याकडे बघा, बरं मला सांगा काय तुमच्यासारखं मला कोणी जगलंय काय? एक दिवस सगळ्याला जायचंय. ह्यो जीवन आहे ना पाण्याचा बुडबुडा आहे. आज तुम्ही ह्यो उद्या मी असं जाणारच आहे ना.
खरं.
तुम्ही रडत नका तुम्ही एवढं. बरं तुम्ही जे जीवन जगले ना ते आम्ही जगलेलो बी नाही. हा तुम्ही जे पाहिले, तुम्ही जे सगळे केलं आम्ही पाहिलेलं नाही. आणि एवढं काय तुम्ही मुळमुळ रडत बसले? आमच्या सारख्याला धीर देताय तुम्ही. हा ह्यो जे आल्या त्या दिवशी पळून चालला तुम्ही त्याला धीर दिला.
अहो तुमचं काय म्हणजे काय राहिलं काय? मस्त झालंय सगळं, पोराला नोकरी, सगळं प्रपंच, घरदार, काय राहिलं काय इच्छा?
आणि हे ना जोपर्यंत आपलं लिहिलेलं आहे ना वर तोपर्यंत आपण जगणारच आहे. आणि ज्या का ते वरून धागा तुटला सगळं संपणार आहे, आपल्या हातात काही नाही.
हा हे खरं बोलले बस. आपल्या आयुष्याचा भरोसा नाही, तासाचा आत्ता येतो उद्या नाही येत
हा
पण
लगेच.
बरं मला सांगा एक मिनिट, ए साधा साधा दोन मिनिटं, काय होते तुम्हाला, काय होते
अण्णा
दुखणं जीवावरच आहे असं, दुखत पोटात जेवण जायना, गळाटा झालाय.
पण होतंय काय तुम्हाला सांगा? हा आपण चांगल्या डॉक्टरला अजून दाखवू. ए बघू रे, हे दे मला फाईल दे. हॅलो, अरे थांब ना जरशी, मी ते अण्णाच तिथं आलेलो आहे. तुझं काय चालतं चलतं की दाखलं तर ते अण्णाच दुखत आहे, तर थांब थोडं वेळ. सारखी फोन करते रे बायको बी.
सोनोग्राफी रूप नॉर्मल आहे, नॉर्मल सूज आहे आतड्यावरती, हिमोग्लोबिन थोडं कमी आहे, बाकी काही नाही, काहीच नाही याच्यामध्ये.
काही जेवणानंतर गोळ्या घ्यायला सांगितलं काही जेवण आधी.
पेशी ठीक आहे आता.
पेशी बी ठीक आहे. तुला कोण म्हणलं रे काय
इथं दगडासारखं दिसते बघा ना थोडं.
दगडासारखं दिसतंय? काय दगडासारखं दिसतंय? ते डॉक्टरचं लिहिलेलं आहे, दगडासारखं काय दिसतंय त्या फोटोची तिथं?
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं?
अहो मी रिपोर्ट आणायला गेलतो तेव्हा ऐकलं होतं मी.
एक मिनिट, त्या निखिलला फोन लावतो तुम्ही जरा आता ते. हॅलो निखिल, हा नामदेव गव्हाणे बोलतोय. अरे सकाळी नाही का आपले शंकर अण्णा आलते तुझ्याकडं? हा डॉक्टरांकडे आलते ते नाही का सुरेश शिंदे डॉक्टर भाळवलेले राहतात. हा तर तुझे काय रिपोर्ट केले ना तो त्यांनी? मग काय आलं रिपोर्टमध्ये असं तू म्हणत होता जाल्याला? नाही मी तेच बघितलं, आता रिपोर्ट बघितले नॉर्मल येतं. मग तो काय म्हणला की चार दिवसात सोबते ना असं तसं. अच्छा, शंकर अण्णाविषयी काय नाही ना? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो डॉक्टरांशी बी नंतर. पण रिपोर्ट नाही ना त्यांचं नाही ना काही? ओके ओके चल ठीक, करतो निखिल तुला मी परत फोन. अण्णा तुम्ही स्वतः घाबरले ना, मला बी घाबरून ठेवलं. आणि एक गाय बन्या काही ऐकतो इकडून तिकडून तोंड घेऊन सांगतो काही बी, बाईट टाकीन जातो तुझ्या.
काय?
दिल तर घाबरून माणसाला, काही झालेलं नाही, टणटणीत येत तुम्ही एकदम टणटणीत झाला काय.
बघा आता आहे का
मग हे ही म्हणलं कस काय काय बने?
अहो हे काही ऐकत ते दुसऱ्या विषयी दुसऱ्या म्हाताऱ्याविषयी चाललं होतं. तुमचे रिपोर्ट एकदम क्लिअर.
अबो
दात काढी दे सदा भाऊ, घ्या याला रिंगणात.
गपरे तू, तू बस.
पोराव, आयुष्याचं गणित कळालं गाड्या हो मला. आयुष्यभर पोराव नुसते कष्ट करू नका, आनंदाने जगलं पाहिजे. दोन पैसे खर्चही करा, आनंदाने जगा ना आनंद घ्या जगण्याचा. मी लय शिकलो या प्रसंगातून दादा हो, डेपोटी सदाभाऊ पोरा हो, म्हातारीला म्या कुठं नेलं नाही ना, आता म्हातारीला सगळीकडे फिरवणार मी, देव देव करणार, पोरी क जाणार, पुण्याला म्हातारीला घेऊन जाणार, सिनेमा दाखवणार, हाट्याला जेवणार आहे आता मी. हे ऐका ना, मला लय आनंद झालाय जगणं मला आता कळालं ना, आता लय जगायचं, सारा खर्च झाला चालेल. आज आहे ना मी तुम्हाला हाटेलात पार्टी देणार आहे, चला ना हाटेलात आज.
हा
हा मग
परत जाऊ जाऊ, अण्णाची इच्छा आहे ना जायचं आज अण्णा कोण पार्टी आहे, जायचं, त्यांना आनंद झालाय.
नाही नाही बरोबर आहे. हा
हो.
आणि तुम्हाला सगळ्याला सांगतो आणि अण्णा तुम्हाला बी, तुम्ही बोलले ते अगदी खरं आहे. काय होतंय, माणूस या संसाराच्या राड्यात व्यापामध्ये जगायचंच राहून जातोय. आपल्या हाऊस मौज पुढे जायचं असतंय, आयुष्यभर कष्ट करायचे, पुढं झाल्यानंतर बघू, नोकरी लागल्यानंतर बघू, पुढं बघू, याच्यात सगळं राहून जातंय.
अहो डेपुटी, जगण्याचं बुडबुड आहे हो, भरोसा नाही घडीचा.
माणसाचा भरोसा नाही.
सकाळचा माणूस संध्याकाळी लगेच आवाज येतोय गेला.
अगदी बरोबर सदाभाऊ. आणि छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्या, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद लुटा, लेकरा
चालता चालता जगलं पाहिजे.
आयुष्यात कधी कोणाशी वाद नाही घातला पाहिजे बा, थोडक्यात काय आहे की नाही, आनंद घेत जगलं पाहिजे.
बाळा हिंडा बास.
आणि मी तर म्हणतो भांडण तर कधी केलंच नाही पाहिजे कोणाशी. समोर जरी भांडायला आलं तर आपण बोलायचंच नाही काही, कशाला भांडण होईल, संपला विषय.
बस, हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा हे दोघं बी.
डेपुटी चला मी माझी बायको घेऊन येतो.
हा
कुठं?
हॉटेलवर चालत बायको कुठं आणतो? हा तिकडून आणतो म्हणतोय.
येत.
बर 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 मी म्हणलं का तिकडे जेवायला आणतो.
हा, याला कळलं, याला कळलं, लई झालं एवढं कळलं तरी.
बरं तुम्ही आवरून ठेवा, तुम्ही आवरून ठेवा, बरोबर साडेपाच ला आम्ही येतो. चला रे चला,
आणि फक्त खायचंच आहे हिशोबात.
ते रिपोर्ट द्या ठेवून आतमध्ये.